नमस्कार, मी Ranjana, HomeCook Ranjana चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी मी करणार आहे ओल्या नारळाची लेअरवाली करंजी मी ते करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करते. 2 मी इथे घेतलेले आहेत नारळ, किसून घेतलेले आहेत, ओलं खोबरं हे आहे, तर 2 बरोबर इथे नारळ मी घेतलेले आहेत. आणि पिठाचं मेजरमेंट इथे मैदा मी वापरणार नाही अजिबात, तर 1 कप मी घेतलेला आहे इथे रवा आणि याच कपाच्या मापाने 2 कप घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. आणि या बाउलने मी हे मोजून घेतलेलं आहे खोबरं, तर 2 बाउल हे खोबरं भरलेलं आहे. तर इथे गूळ पावडर आता मला वापरायची आहे, तुम्ही गुळही वापरू शकता. गूळ पावडर मी इथे 1 भरून वापरणार आहे. तुम्हाला जर गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही इक्वल प्रमाणामध्ये सुद्धा इथे गूळ घालू शकता. मी 1 बाउल गूळ घालणार आहे. 1 बाउल इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ 1 बाउल भरून घेतलेला आहे. 5-6 मी घेतलेले इथे विलायची, ही आपल्याला कुटून घ्यायची आहे. नारळ आपण इथं किसून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये मी हे रवा घातला आणि ह्याच याच्या मापाने, कपाच्या मापाने आपल्याला 2 कप घ्यायचा आहे. रेग्युलर चपातीसाठी वापरतो आपण ते गव्हाचं पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. मैद्याचा वापर मी करणार नाही, पण तरी सुद्धा लेअर वाल्या करंज्या आपल्या खूप छान याच्या येतात. 2 कप घेणार आहे गव्हाचं पीठ. चिमटीभर आपल्याला इथे मीठ पण घालायचं आहे पिठामध्ये. 2 कप आपलं गव्हाचं पीठ झालेलं आहे घेऊन थोडंसं घालणार आहे मीठ. 2 टीस्पून इथे घ्यायचं आहे तेल, फक्त 2 टीस्पून घेतलेलं आहे. कडकडीत हे तेल गरम करायचे आपल्याला. तेल कडकडीत आपलं गरम झालेलं आहे. पीठ आपलं रवा आणि पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. 2 चिमटी मीठ पण आपण इथे घातलेलं आहे आणि 2 टीस्पून तेल कडकडीत गरम करून आपल्याला मोहन इथे छान या पिठाला द्यायचं आहे. हे थंड होईपर्यंत आपण बाजूला ठेवून द्यायचे. नंतर आपण छान हे सगळ्या बाजूने हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एक 2 ते 5 मिनिटांसाठी असंच बाजूला आपल्याला ठेवायचंय. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. 1 टीस्पून तूप घालते, कारण वितळलेलं असतं तर बरोबर हे 1 टीस्पून होतं. एवढंच तूप आपल्याला घालायचंय, इथे जास्त तुपाची गरज नाही. तूप आपल्याला मेल्ट होऊ द्यायचं आहे. आपल्याला इथे घालायचं आहे गूळ. खोबरं आपल्याला घालून घ्यायचंय.
2 नारळ मी इथे किसलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे बनवू शकता. भरपूर सारा मोठ्या प्रमाणामध्ये हे सारण तयार होतं. गोडाचं प्रमाण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्तही घेऊ शकता. तुम्हाला आवडत असेल गोड त्याप्रमाणे इथे तुम्ही गोडाचा वापर करायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचंय. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे गूळ आणि हे खोबरं छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान त्याला पाणी सुटतं आणि खोबरं आपलं व्यवस्थित गुळामध्ये मिक्स होतं. कारण आता गूळ आपण पावडर घेतलेली आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. खड्यांचा गूळ असेल तरी पण फोडून घ्या, म्हणजे पटकन आपला गूळ पण वितळतो आणि आपल्याला मेजरही व्यवस्थित समजतं. तुपामुळे गुळाचं पाणी व्हायला मस्त मदत होते, म्हणून इथे फक्त आपल्याला 1 टीस्पून तुपाचा वापर करायचा आहे. हे बघा, एकदम 2 ते 3 मिनिटांमध्येच आपलं इथे व्यवस्थित सारण हे मिक्स होतं, रसदार इथे दिसायला लागतं. थोडंसं आपल्याला हे कमी गॅस करून आणि असं मिक्स करत करत अजून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडंसं असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे गुळामध्ये आपले जे नारळ आहे ते छान व्यवस्थित परतलं जातं. व्यवस्थित एकदम हे मिक्स करून आणि कमी गॅस केलेला आहे. याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, मध्ये आपल्याला चेक करायचंय. 1 मिनिटभर जर तुम्ही झाकण ठेवायचं असेल तर त्या वेळेला त्यामध्ये 1-2 वेळेला उघडून आणि परत आपलं स्पॅच्युलाच्या साहाय्याने मिक्स करून आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे. एका मिनिटामध्ये आपलं छान वाफ त्याला बसते आणि गुळही आपला छान मेल्ट होतो आणि खोबऱ्याचा सुद्धा आपला थोडासा जो कडकपणा असतो तो कमी होतो आणि करंजी भरताना मस्त सारण आपलं त्यामध्ये मुरलेलं असतं. तर 1 मिनिटभर फक्त आपल्याला हे परतवायचंय, मध्ये मध्ये चेक करून. मस्त आपलं इथे मिक्स झालेलं आहे. वेलची मी कुटून घेतलेली आहे, ती पण आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. वेलची आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे. ड्रायफ्रूटचा वापर इथे आपण करू शकतो. करंजी फुटणार नाही असे ड्रायफ्रूट तुम्ही ह्याच्यामध्ये कुटून घालू शकता. तर मी एक 8 ते 10 काजू इथे घालणार आहे कुटून, पण ते एकदम असे शेंगदाणे कुटल्यानंतर असे जाडसर ठेवतो त्या टाईपचे, कारण जास्त जर आपण मोठे ठेवले तर करंजी आपली फुटू शकते. म्हणून जे ड्रायफ्रूट घालायचे आहेत तर ते कुटून व्यवस्थित आपल्याला इथे घालायचे आहेत. वेलची व्यवस्थित मिक्स झालेली आहे. 8-10 मी इथे काजू घेतलेले आहेत, हे मी कुटून घेते. मस्त आपली वाफ इथे बसलेली आहे. जाडसर मी इथे घेतलेले आहेत कुटून काजू.
तुम्ही आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट याच्यामध्ये घालू शकता, बदाम वगैरे, चारोळी घालू शकता. परत एकदा मिक्स करू आणि हे सारण आपल्याला आता थंडगार होण्यासाठी बाजूला आपण कढई उतरून ठेवणार आहे. हे बघा, व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे सारण, एकदम रखरखीत पण आपलं नाहीये आणि खूप जास्त ओलं पण नाहीये. तर असं सारण आपल्याला पाहिजे, म्हणजे आपली करंजी एकदम छान येते. एकदम सुकं असेल तरी सुद्धा ती छान लागत नाही. तर असंच मीडियम आपल्याला इथे ठेवायचं आहे. रसदार आपलं हे सारण दिसतं. गॅस बंद करून हे थंड करायला ठेवू आणि पीठ आपल्याला आता कसं मळायचंय ते मी इथे दाखवते. सारण आपल्या इथे मी कढई बाजूला ठेवलेली आहे गॅसवर, दुसऱ्या गॅस बंद आहे आणि आपल्याला संपूर्ण हे थंड करून घ्यायचं आहे. खालीवर मिक्स करून पीठ आपल्याला आता मळून घ्यायचंय. छान आता हे आपण जे मोहन दिलं ते थंड झालेलं आहे पीठ. व्यवस्थित आपल्याला सगळ्या पिठाला हे मोहन आपलं घातलेलं मिक्स करायचं आहे, लावून घ्यायचं आहे. मैद्याचा वापर न करता लेअरवाली करंजी आपण इथे बनवणार आहोत. मैदा अजिबात वापरायची गरज नाही. इथे मी टिप्स देते, सांगते त्याप्रमाणे फक्त पीठ मळा. लेअरची करंजी अतिशय छान येते. मेजरमेंट मी जे सांगितले तर कपाच्या ऐवजी तुम्ही वाटी घेतली तरी चालेल, पण सांगितलेलं प्रमाण तसंच घ्या, म्हणजे पदार्थ व्यवस्थित येतो. सगळ्या बाजूने मी व्यवस्थित आपल्याला हे तेल लावून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते पीठ मळायचंय. खूप कडक गोळा मळायचा आहे. पुरीला मळतो त्यापेक्षा सुद्धा कडक आपल्याला इथे गोळा मळायचा आहे. लेअरवाल्या करंज्या आपल्याला बनवायच्या आहे. शिवाय मैदा पण आपण वापरत नाहीये, तर गव्हाच्याच पिठाच्या थोडासा रवा घालून आपण जे आता हे बनवणार आहे. यासाठी एकच आहे, कडक पीठ आपल्याला पाहिजे. लेअरची करंजी व्यवस्थित आपली यायला पाहिजे, त्यासाठी पीठ कडक मळायचंय. रवा असल्यामुळे पाणी ॲब्झॉर्ब होतं लवकर. कडक आपल्याला इथे गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे गोळा मी दाखवते, अगदी कडकपणा मळलेला आहे आणि थोडा वेळ आपण हे ठेवणार आहे, त्यामुळे रवा मस्त भिजला जातो आणि हा गोळा परत अजून छान कडक होतो. एकदम असं दाबलं तरच आपलं बोट उमटते, याच्यामध्ये दबलं जातं. एवढा कडक आपल्याला हा गोळा इथे बनवायचा आहे. हे पीठ झाकून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे. पीठ आपल्या इथं छान अजून कडक झालेलं आहे. व्यवस्थित आपल्याला आता या पिठाच्या मस्त पातळ अशा चपात्या लाटायच्या आहेत. सारख्या आकाराचे तुम्ही घेतलेत गोळे तरी सुद्धा चालेल. छोट्या साईजच्याच मी चपात्या करणार आहे, कारण आपल्याला पातळ त्या पाहिजेत.
इक्वल अगदी सारखे गोळे मी हे करून घेतलेले आहेत. चपाती लाटताना इथे आपल्याला गव्हाचं पीठ लावायचं काम पडलं तरी पण लावायचं आहे, कारण चपाती एकदम आपल्याला पातळ लाटायची आहे. खूप जास्त पीठ लावायची गरज आपली पडतच नाही, तरी सुद्धा आपण हे पीठ लावून घेतलेले आहे. हे का लावलं पीठ मी, कारण पातळ आपल्याला चपाती इथे लाटायची आहे. हे पीठ आपल्याला दिसत पण नाही, संपूर्ण पीठ आपले पोळी लाटा लाटा संपूर्ण पीठ अगदी याला मिक्स होऊन जातं. तुम्ही बघू शकता एकदम पातळ मी ही चपाती लाटलेली आहे. आकार बघा चपातीचा आपल्या. ही चपाती लाटलेली आपल्याला बाजूला ठेवायची. अशाच आपल्याला ह्या संपूर्ण चपात्या लाटून घ्यायच्या. तर मी एका पोळ्या लाटून घेतलेल्या आहे. फक्त पोळ्या एकावर एक अशा ह्या ठेवायच्या आहे. हे बघा, अजिबात चिटकलेल्या नाही, एकावर एक ठेवल्या तरी सुद्धा सुटसुटीत निघून येतात. पीठ बरोबर आहे हे करण्यासाठी याच पद्धतीने आपल्याला हे पोळ्या इथे बनवायच्या आहे. एकावर एक मी इथे ठेवलेल्या आहे. आता आपल्याला साठा तयार करायचा आहे. खूप जास्त साठा आपल्याला इथे तयार करायचा नाहीये, कारण 6 पोळ्या आपल्या आहेत आणि खूप जास्तही आपल्याला हे वापरायचं नाहीये साठा. 3 चमचे टीस्पून मी मोठ्या साईजच्या 3 टीस्पून इथे घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. घट्ट तूप आहे, 2 टीस्पून फक्त घेणार आहे. आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे 1 चिमटी फक्त इथे मिठाची घ्यायची आहे. 1 चिमटी मिठाची टाकलेली आहे. हे छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. व्यवस्थित आपल्याला हळूहळू करून तूप आणि हे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे कोरडं दिसतं, पण थोड्या वेळाने अगदी सर्व मिक्स करत करत घेतलं तर ते एकदम छान प्लेन आपला इथे साठा तयार होतो. चिमटीभर मीठ टाकायला विसरू नका, करंजी खूप छान टेस्टी होते. एकदम छान आपला गोळा इथे तयार होतो. थोडा वेळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करावं लागतं.
जेवढं हे व्यवस्थित फेटू आपण तेवढा आपला साठा एकदम छान मिक्स होतो. एकदम प्लेन आपला साठा इथे तयार झालेला आहे. इथे आपल्याला साठा थोडा थोडा करून या पोळीला असं व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. याच्यावरती आता अलगद पोळ्या आपल्या ह्या निघतात, चिटकत नाही. पीठ लावून लाटलं तरी आपल्या इथे पीठही ह्याला अजिबात दिसत नाही. दुसरी पोळी आपल्याला याच्यावर ठेवायची. याच प्रकारे आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तिसरी पोळी आपल्याला याच्यावर टाकायची आहे. तर आता आपण हे तीन तीन पोळ्यांचे लेअर द्यायचे आहेत. पहिल्या तीन पोळ्यांचे लेअर आपण दिलेले आहेत. मस्त. आता आपल्याला एकदम छान असा हा राऊंड तयार करायचा आहे. दाबत दाबत राऊंड तयार करायचा आहे. बघा, हाताने परत आपल्याला प्रेस करायचा आहे. जाडसर थोडंसं राऊंड तयार होतो, कारण तीन पोळ्यांचा आपली ही एकच लेअर आपण आता केलेला आहे, एकच राऊंड तयार केलेला आहे. म्हणून हाताने जेवढा आपल्याला व्यवस्थित हलक्या हाताने व्यवस्थित दाबून आपल्याला हे रोल जेवढा मोठा करता येईल तेवढा करायचा आहे. एवढा लांबलचक आपला हा रोल आपण तयार करून घेतलेला आहे. हे बघा, आता हे आपल्याला इथे सुरीच्या साहाय्याने आपल्याला जेवढ्या लहान मोठ्या करंज्या कशा करायच्या आहेत तेवढे आपल्याला एक गोळे, जसे आपण पापड करताना गोळे करतो तसे सेम सारख्या आकाराचे गोळे आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. सेम ह्याच पद्धतीने मी संपूर्ण अजून राहिलेल्या तीन ज्या पोळ्या आहेत तर त्याचे असेच साठा मी लावून आणि लेअर तुम्ही इथे जवळून दाखवते. फक्त आपल्याला असं दाबायचं आहे. भरपूर सारे लेअरवाली आपली ही करंजी इथे तयार होते. तर हे मी गोळे आहेत हाताने दाबून असे एका भांड्यामध्ये दुसरीकडे ठेवते आणि ह्याच प्रकारे तिन्ही चपात्यांचे.
व्यवस्थित साठा लावून याच प्रकारे गोळे तयार करून घेते. 6 पोळ्यांचे मी इथे सर्व असे पापडासारखे हे करून छोटे छोटे सारख्या आकाराचे गोळे घेऊन आणि हे असे हाताने प्रेस करून ठेवलेले आहेत. आता आपल्याला हे पानं लाटायला घ्यायचे आहे. सारण पण आपलं थंडगार झालेलं आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, तेल गरम करायला ठेवते आणि एकीकडे आपल्याला करंज्या लाटायला घ्यायच्या आहेत. पानं खूप जास्त आपल्याला करंज्या लाटून ठेवायच्या नाही. सध्या मी गॅस फुल आहे, हे बघा मिडियम गॅस करून ठेवलेला आहे. 5 ते 7 एवढ्या करंज्या लाटायच्या आणि खूप जास्त लाटून ठेवल्या तर त्या उघडण्याची शक्यता असते, कारण आतमध्ये गुळाचं आपलं हे सारण आहे. त्यामुळे 5-5 6-6 करंज्या करायच्या किंवा एक तळून झाली की दुसरी करायची. ह्या पद्धतीने आपल्याला इथे करंज्या व्यवस्थित गरम तेल झाल्यानंतर तळून घ्यायच्या आहे आणि बनवून घ्यायचे आहे. थोडंसं आपल्याला गव्हाचं पीठ ह्याला लाटताना, पान लाटताना लावायचं आहे, कारण आपले हे जे पीठ आहे गव्हाचं आहे, म्हणून थोडंसं पीठ लावून आपल्याला हे पान छान लाटून घ्यायचे. असं थोडंसं लांबट आपल्याला हे पान लाटायचं आहे. सारण आपल्याला भरायचं आहे याच्यामध्ये. मला आवडेल त्याप्रमाणे सारण भरा, खूपच जास्त सारण आपल्याला भरायचं नाही. आणि हे तोंड आपल्याला व्यवस्थित पॅक करायचं आहे. ताबडतोब जर तुम्ही पुरी पान लाटून आणि हे भरलं तर इथे पाणी किंवा दूध लावायचं साईडनी गरज पडत नाही, तरी सुद्धा तुम्ही या कढईने थोडंसं आतून पाणी लावून आणि हे खूप जास्त पॅक करायचं आहे. मी थोडीशी अशी त्याला घालणार आहे नखानेच. तुम्ही हवं तर आपले डिझाईनवाला चमचा असतो तर त्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही इथे पॅक करू शकता. या पद्धतीने मी करंजी 7 ते 8 करंजी तेल गरम होईपर्यंत तयार करून घेणार आहे. तेल आपलं व्यवस्थित इथे गरम झालेलं आहे. आपल्याला फक्त 2-2 करंज्या, कढई छोटी आहे, 2-2 करंजी मी टाकून घेते फक्त. गॅस आपल्याला खूप फुल ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. छान कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. एकदम छान करंजी आपली इथे तळून झालेली आहे. ह्याच पद्धतीने मी सर्व करंज्या इथे बनवून घेणार आहे. छान एक एक लेअर तळल्यानंतर छान असे लेअर सुटतात आपल्या करंजीचे. करंजी फुटलेली नाही अजिबात तेलामध्ये. तर ह्याच पद्धतीने मी सर्व करंज्या बनवून घेणार आहे. इथे सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत.
करंज्या तयार केल्यानंतर हे राहिलेले जे मी एक्स्ट्राचं जे गोळे करून घेतले होते त्याचे फक्त एक एक लाटणं मी याच्यावरती फिरवलेलं आहे. त्याला गव्हाचे खाजे म्हणतात, लेअरवाले. एकदम खुसखुशीत हे खाजे तयार होतात. बघा, ते लेअरवाले मी खाजे इथे तयार करून घेते. एक साईडने मी इथे अर्धी वाटी साखर आणि अर्धीच्या अर्धी म्हणजे अगदी टीस्पूनने म्हणा तुम्ही तर 7 ते 8 टीस्पून पाणी घालून मी एकदम कडक हा पाक तयार केलेला आहे. अतिशय कडक हा पाक आहे. डायरेक्ट ह्याच्या बाजूने थंड झाल्यानंतर साखर तयार होते असा हा पाक आहे. ते असे संपूर्ण खाजे मीडियम गॅसवरती तळून झाल्यानंतर त्या पाकामध्ये टाकायचे, फक्त खालीवर करायचे आहे, खूप वेळ ठेवायची पण गरज नाही. असे केल्यानंतर लगेच साईडला लावायचे आहे. मस्त ह्याच्यामध्ये साखर जाते आणि एक खाजे अतिशय छान होतात. बाहेर मार्केटला एक खाजे तुम्हाला मैद्याचे मिळतात, तर गव्हाचे खाजे या प्रकारे करून बघा. खाजे स्पेशली रेसिपी मी दिलेली आहे गव्हाच्या पिठाचे खाजे, तर तुम्ही तेही बघू शकता. आणि आता हे जे काही पीठ आपण तयार केलं तर ह्याचे सुद्धा खाजे हे बघा. फक्त सांगितलेल्याप्रमाणे साठ्याचा वापर करा. खूप जास्त साठा पातळ झाला तर बाहेरून हे लाटताना पारी बाहेर येतो आणि त्यानंतर आपली करंजी नीट होत नाही आणि खाजे नीट होत नाही. तर ह्याच प्रकारे इथे मी खाजे किती बनवले आणि करंज्या किती बनवलेल्या आहेत तर हे तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवणार आहेच. इथे संपूर्ण म्हणजे खाजे पण तळून झालेले आहे. एकाच पिठामध्ये जर दोन पदार्थ तुम्हाला बनवायचे असतील तर हेच पीठ थोडंसं एक्स्ट्रा घ्या, कारण मी 2 नारळांच्या करंज्या केल्यानंतर खाजे मला करायचेच होते. आणि ही संपूर्ण रेसिपी जर म्हणाल तर माझ्या चॅनलवरती मी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. पण तुमच्या चुकून एखाद्या वेळेस मी मुद्दामच मला करायचे होते म्हणून एक्स्ट्रा पीठ घेतलं होतं हे, कारण कढई ठेवलेलीच असते आणि पीठही तेच आहे, साठाही तयार तसाच आहे. फक्त जरासं आपल्याला थोडंसं प्रेस करून आणि पारीच्या ऐवजी असे गोल करून आणि आपल्याला हे तळायचं आहे. तर मी हे अगोदरच ठरवलेलं होतं म्हणून मी हे केले, पण तुमच्याकडनं चुकून पीठ जास्त झालं तर तुम्ही ह्या पद्धतीने खाजे नक्की करू शकता. पाक बघा लगेच ॲब्झॉर्ब होतो त्याच्यामध्ये. आणि मी इथे किती खाजे बनवलेले आहेत आणि किती करंज्या बनवलेल्या आहेत तर ते इथे दाखवणार आहेच. खूप छान लेअर असलेले खाजे गव्हाचे हे तयार होतात. बाहेर मार्केटला हे खाजे महाग तर आहेत पण मैद्याचे मिळतात, तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा. इथे मी तुम्हाला दाखवते 1 कप रवा आणि 2 कप गव्हाचं पीठ, त्यापासून आपले खाजे इथे बघा किती तयार झालेले आहेत. आणि करंज्या इथे 36 करंज्या 2 नारळापासून इथे तयार झालेल्या आहेत. आणि पीठ आपण किती घेतले ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. लेअर लेअर सुटलेले हे बघा.
एकदम खुसखुशीत हे आवरण आहे बाहेरचं आणि आतमध्ये रसरशीत आपलं सारण आहे. ही रेसिपी नक्की करून बघा. आणि तुम्हाला खाज्याची रेसिपी बघायची असेल तर दिवाळी सिरीजमध्ये खाज्याची रेसिपी दिलेली आहे, पाक कसा बनवायचा आणि ही संपूर्ण रेसिपी मी दिलेली आहे. लेअर सुटलेले एकदम छान हे इथे आपले बघा. थंड झाल्यानंतर साखरेच्या अगदी इथे पांढरी पांढरी साखर याच्यावर उमटते. नक्की रेसिपी करून बघा. एक्स्ट्राच जर तुमचे पीठ उरलं असेल तर खाज्याची रेसिपी नक्की करा. आणि आजची करंजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट जरूर करा. नारळाची करंजी आपली इथे छान तयार झालेली आहे. आणि माझ्यासारखे तुम्हाला एकाच पिठामध्ये दोन पदार्थ करायचे असतील तर हे खाजे नक्की करून बघा. माझ्या चॅनलवरती खाज्याची संपूर्ण रेसिपी दिलेली आहे, एकतारी पाक कसा करायचा आणि संपूर्ण रेसिपी तुम्ही बघू शकता. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर HomeCook Ranjana चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रोजच्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. भेटूया परत असंच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.